स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केल्याने तुमच्या आयुष्यात अशक्य गोष्टी शक्य होऊ लागतील. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. तर हा कशासाठी करतात, या ग्रंथाचं पारायण कशासाठी करतात, तर मूल न होणे, स्वतःचं हक्काचं घर होणे, कुठलेही आजार असतील किंवा नोकरी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या व्यवसायात प्रगतीसाठी, आपला व्यवसाय जर चालत नसेल तर त्यासाठी, म्हणजे सगळ्या आजारांवर एकच औषध असावं असा हा ग्रंथ आहे. तर आता यासाठी कुठले नियम आहेत ते पाहूया. मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. मांसाहार अजिबात करायचा नाहीये जोपर्यंत हे पारायण पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मचर्य पाळावे असा कुठलाही नियम या पारायणासाठी नाहीये. जसा गुरुचरित्रासाठी आहे तसे या पारायणासाठी ब्रह्मचर्य हा नियम नाहीये. त्याचप्रमाणे परान्न परान्न वर्ज्य करायचं आहे. परंतु जर तुम तुम्हाला कुठल्या कार्यक्रमानिमित्त किंवा अचानक कुठे बाहेरगावी जावे लागले तर तुम्हाला जर जेवणाची वेळ आली, काही खाण्याची वेळ आली तर एकदा गायत्री मंत्र म्हणून तुम्ही ते खाऊ शकता. त्याचप्रमाणे हे पारायण तुम्ही एकशे आठ, एकावन्न, एकवीस, अकरा अशा प्रकारे करू शकता. परंतु जर तुम्ही नोकरी करता, तुम्हाला जर जमत नाही, आता गुरुपौर्णिमा येत आहे, कमीत कमी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्ही या ग्रंथाचं पठण करा, खूप प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थ.